अक्कलकुवा धडगाव मतदारसंघाला विकासाची मोठी भेट. पालकमंत्री ॲड. माणिकराव कोकाटे यांनी वीस कोटींपेक्षा जास्त निधी मंजूर केला. अक्कलकुवा धडगाव अक्कलकुवा धडगाव मतदारसंघाच्या विकासासाठी पालकमंत्री ॲड. माणिकराव कोकाटे यांनी वीस कोटींपेक्षा जास्त निधी उपलब्ध करून दिला आहे. तसेच या भागातील बालविकास प्रकल्पांसाठी तब्बल एकशे सहा नवीन अंगणवाड्यांना मंजुरी देण्यात आली आहे. या विकास निधीच्या मंजुरीबद्दल आमदार आमश्यादादा पाडवी यांनी पत्रकार परिषदेत पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांचे मनःपूर्वक आभार मानले. त्यांनी सांगितले की, पालकमंत्री महोदयांच्या सहकार्यामुळे आदिवासी पट्ट्यातील लहान बालकांना पोषणयुक्त आहार आणि शिक्षणासाठी उत्तम सुविधा उपलब्ध होतील. हा निधी या भागाच्या सर्वांगीण विकासाला चालना देईल. या पत्रकार परिषदेला अनेक स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. आमदार पाडवी यांनी पुढे सांगितले की, लवकरच या निधीच्या मदतीने अंगणवाड्यांचे बांधकाम आणि इतर विकास कामे वेगाने सुरू केली जातील. Lokseva News चोवीस तास.
आज नंदुरबार जिल्ह्याच्या आमचे पालकमंत्री मान्य कोकाटे साहेब त्यांच्या अभिनंदन करण्यासाठी मी आज पत्रकार परिषद घेतली होती. त्याच्यात खास याच्यासाठी आम्ही पालकमंत्री साहेबांचं अभिनंदन करतो आहे आणि आभार बी त्यांच्या मानणार आहे. जेव्हा डी पी टी सी राहील तिथे त्यांना अगोदरच आपण आभार त्यांच्या मानणार आहे. का का आमच्या मतदारसंघामध्ये धडगाव अक्कलकुवामध्ये जे आजपर्यंत अंगणवाड्या अंगणवाडीचे जर विषय आपण केलं तर कधी होणार नाही विषय तो पालकमंत्री साहेबांनी आम्हाला जसं आम्ही सुचवलं तसं त्याने मंजूर करून दिल्या. जवळजवळ धडगाव अक्कलकुवामध्ये एकशे सहा अंगणवाड्या मंजूर करून दिल्या, म्हणून त्यांचा आभार मानण्यासाठी आम्ही आज हे मिटिंग घेतली आहे. आणि या माझ्या या मतदारसंघामध्ये जवळजवळ वीस कोटीची निधी आम्हाला पालकमंत्री साहेबांनी दिला आहे, म्हणून आज पत्रकार परिषद घेतली आणि त्याचा जाहीर आभार मानतो आहे.